मनापासून अभिष्ट चिंतन व्यक्त करतो. माझा पंढरीचा पांडुरंग तुमच्या पाठीशी नक्की असेल. आणि प्रकाश दादा, जी सेवा तुम्ही इथल्या नागरिकांची करत आहात ती सेवा अशीच निरपेक्षपणे, निस्वार्थपणे भविष्य काळातही करत जा, करत राहा, हा विश्वास मला तुमच्याकडून आहेच. कारण पुढारी आणि पुढारी म्हटलं की आश्वासन देतात, कवी आश्वासन देत नाही, कवी शब्द देतो, कवी शब्द देतो आणि शब्द पाळतो, है ना. आणि इतकं सुंदर खरं म्हणजे साळेगावकर सरांचं निवेदन, म्हणजे गझलकार नसणारा कवी गझल मुशायऱ्याचं संचलन कसं करू शकतो याचा एक वस्तुपाठ प्रभाकर साळेगावकर सरांनी या ठिकाणी दिलेला आहे. मला आमच्या शंकर वैद्य सरांच्या ओळी आठवल्या असेल. शंकर वैद्य सर असं लिहितात की तू फुले गुंफीत होतीस, तू फुले गुंफीत होतीस, माळ ओवीत होतीस, तू फुले गुंफीत होतीस, माळ ओवीत होतीस, माळ ओवता ओवता धागा केशरी होत गेला, माळ ओवता ओवता धागा केशरी होत गेला. मला वाटतं तुमच्या निवेदनामुळं हा गझलेचा धागा नक्कीच केशरी झालेला आहे. आणि इतकं सुंदर वातावरण होतं गझलेचं की गझलेची एक वेगळी नशा असते, त्यासाठी कुठल्या व्यसनाची गरज असत नाही. आणि माजलगावमध्ये आल्यानंतर या सगळ्या कवी मित्रांशी बोलत असताना आम्ही चहा पित होतो. आबेद, मी, दत्तप्रसाद त्या ठिकाणी आमची ज्या ठिकाणी व्यवस्था केली होती तिथे आम्ही चहा पित होतो. आणि चहा पिता पिता जे सुचलं तेही गझलेमध्ये सुचलं. पहा कसं असतं गंमत की मजेत मी मजेत मी मजेत मी मजेत मी अजूनही नशेत मी, मजेत मी मजेत मी अजूनही नशेत मी, कधी इथे कधी तिथे, कधी इथे कधी तिथे, जरा जरा हवेत मी, जरा जरा हवेत मी. आणि पुढचा शेर पहा की स्वप्न सारखे पडे, स्वप्न सारखे पडे, स्वप्न सारखे पडे, जणू तुझ्या कवेत मी, जणू तुझ्या कवेत मी. ही गझलेची गंमत आहे. आणि समारोपासाठीची गझल जी माझी स्वतःची अतिशय जवळची गझल आहे आणि अखिल भारतीच्या व्यासपीठावरती मी ही गझल पेश केली होती अमळनेरला. पहा, मला अतिशय आवडणारी स्वतःची गझल, कारण स्वतःचं लेकरू स्वतःला प्रिय असतं नाही का. लाख अमिषे खुणावती पण कधी तयांना भुललो नाही, लाख अमिषे खुणावती पण कधी तयांना भुललो नाही, ताठ कण्याने वाट चाललो मुळी कुठेही झुकलो नाही, लाख आमिषे खुणावती पण मुळी तयांना भुललो नाही, ताठ कण्याने वाट चाललो मुळी कुठेही झुकलो नाही. झळा उन्हाच्या अवती भवती रुजायलाही नव्हती जागा. झळा उन्हाच्या अवती भवती रुजायलाही नव्हती जागा, तरीही फुललो तरीही फुललो आणि बहरलो, वैशाखाने सुकलो नाही, वैशाखाने सुकलो नाही. आणि पुढचा शेर नाजूक आहे. हाक दिली तू वळणावरती, हाक दिली तू वळणावरती, आप सूक मी जरा थबकलो. हाक दिली तू वळणावरती, आप सूक मी जरा थबकलो. हात दिला तू हाती तेव्हा, हात दिला तू हाती तेव्हा, माझा मीही उरलो नाही, माझा मीही उरलो नाही. आणि पुढचा शेर पहा, राजकारण्यांसंदर्भातला आहे, प्रकाश दादा तुमच्यासाठी नाही. गारुड घाली सामान्यांना, गारुड घाली सामान्यांना, स्वप्नांचे बघ नवे नवे ते. गारुड घाली सामान्यांना, स्वप्नांचे बघ नवे नवे ते. खोट्या त्यांच्या पुंगीवरती, खोट्या त्यांच्या पुंगीवरती, थोडे सुद्धा डुललो नाही, थोडे सुद्धा डुललो नाही. आणि पहा, आम्ही माध्यमामध्ये काम करतो, कवी जरी असलो, आता कविता ही माझी जीविका आहे आणि पत्रकारिता माध्यमात काम करतो ती माझी उपजीविका आहे, है ना. आम्हाला अनुभव कसे येतात? काही घडलं, घ्या यांचा बाईट, मग त्याच्यावरती यांचा बाईट, सकाळी दहाचा भुंगा काय म्हणाला, त्याच्यावरती आणखीन कोणी लुंगा सुंगा काय म्हणाला, कोण कोणाची हमी देतो, कोण काय रमी खेळतो, असं काही सगळं चाललेलं असतं. बाप रे बाप. आणि आम्हाला माध्यमामध्ये असल्यामुळे हे सगळं कव्हर करायला लागतं. सुमार सत्ती वाचाळांची, सुमार सत्ती वाचाळांची, तरी तयांना मिळे प्रसिद्धी. सुमार सत्ती वाचाळांची, तरी तयांना मिळे प्रसिद्धी. झगमगणाऱ्या मीडियामध्ये, झगमगणाऱ्या मीडियामध्ये बरेच झाले रुळलो नाही, बरेच झाले रुळलो नाही, बरेच झाले रुळलो नाही. आणि पहा, विचारसरणीचा प्रचंड सध्या वाद सुरू आहे. म्हणजे आपण जर मोदींचं कौतुक केलं की हा संघवाला आहे, उजव्या विचारसरणीचा आहे, विरोध केला हा डावा आहे, अर्बन नक्षलाईट.
आता कोणाकोणाची सुरक्षा जनसुरक्षा करावी कळत नाही. डावा उजवा, डावा उजवा, उजवा डावा, करायचे तर करत बसारे. डावा उजवा, उजवा डावा, करायचे तर करत बसारे. मी सत्याचा आहे पाईक, मी सत्याचा आहे पाईक, रस्ता माझा चुकलो नाही. मी सत्याचा आहे पाईक, रस्ता माझा चुकलो नाही. आणि शेवटचा शेर, माझं गाव पंढरपूर आहे. ज्या गावातनं मी येतो पंढरपूरमधनं, ती माझी चंद्रभागा, ती मला काय शिकवते? ही.